कशी चुलबुल चुलबुल सुरू आहे यांची तर. Happy birthday to.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे 1 जानेवारी 2024. तर सर्वात आधी माझ्या फॅमिलीकडून तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे आजीचा birthday. आजी आज पूर्ण 97 पूर्ण झाली आहे ना, 98 वर्षाची झाली आहे. त्यानिमित्त आम्ही तिच्या birthday सेलिब्रेट करत आहोत. त्यासाठी मी आणला आहे केक आणि एक टोपी. साधारण याच्यात आम्ही वाढदिवस साजरा करत आहोत आणि नवीन वर्ष पण आहे आणि आजीचा वाढदिवस पण आहे. आणि अजून एक तिसरा कारण आहे केक कापण्याचा, तो मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला पूर्ण बघा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया.
कशी चुलबुल चुलबुल सुरू आहे यांची तर. Happy birthday to you, happy birthday to ji, happy birthday to you.
Happy birthday to you. हे कॅन्डल बाजूला काढू का?
हो.
फेकून येतो मी बाहेर. आता आजीले केक चारायचे.
हा.
आजीला कापू द्या ना.
हो आजी, आजी का बरोबर आहे?
हा, टेस्ट का पण आजी, या आजी का.
हा, चल के पकड.
एक एक साइडून का.
आजीला खूप थंडी लागत आहे म्हणून तिने स्वेटर पण घातलाय.
मीनं पण घातलाय.
आणि तिच्या पप्पांना सर्वात जास्त थंडी वाटत आहे म्हणून त्यांनी पण घातलाय.
हा.
बाहेर काढ.
डुगुपा कशी बघत आहे ते केकसाठी, केकची वाट पाहत आहे ती.
हा.
एक डुगुले दे ना.
डुगुले चार आजी आता. तू चारते का आजीले?
नाही, डुगुले चारून दे.
आजीले चार.
पहिले आजीला देऊ का? चल येऊ.
ये ना तू चार ना आजीले. हा. तर आता केक कापून झाला आहे आणि रुई आतापर्यंत झोपली होती, तर रुई पण उठली आहे.
रुई बी आली आहे इथं. आता रुई बी आली आहे इथं.
आणि डुग्गू केक खाण्यात खुश आहे फक्त, बाकी काही नाही. तर चला आता वाटीमध्ये घेऊया केक, थोडा थोडा खाऊया.
ए बाई, टोचून जाईन फुलं.
होय, वाट्या आण ना.
हा.
तू त्याला तोंड नको लावू.
हाय.
हे वाट्या आणायला गेली आहे.
तो कापात आहे ना बाई.
आई का करताय तर पाहून घेतो बाहेर.
लोलन नाही आता बा.
आई बाहेर कामं करून राहिली कामात.
आता देतो ना मग वाटीमध्ये, प्लेटमध्ये.
काढ
हो, काढून घेतो आता.
काही लय राहू दे ना, काढून का.
काढून घे टोपी.
आता काम याला काढून घे टोपी.
चांगली नसन वाटत आहे ना पहिली वेळा लावली तर.
माय कुठे हिलत नाही काय?
आजीच्या लाईफमध्ये पहिल्या वेळेस, आजीच्या पहिल्या वेळेस birthday झालाय निघला.
आता काय कुठे हिलत?
तर आजीचा वाढदिवस आम्ही आयुष्यात पहिल्यांदाच साजरा केला. याच्या पहिले आम्ही घरी कोणाचेच वाढदिवस साजरे नाही करत होतो, पण यावर्षी साजरा केला.
कधीच नाही केलाय.
आजीला पण चांगली खुशी वाटत असेल, फर्स्ट टाइम तिच्या birthday सेलिब्रेट झाला तर. इकडे वाट्या आणल्या.
प्लेट.
तुला माहिती पण लावून दिली.
तर हा केक कापण्याच्या कारण म्हणजे आजीचा वाढदिवस आणि न्यू इयरच्या सेलिब्रेशन आणि अजून एक कारण आहे.
सोबतच.
तो कारण ऐकण्यासाठी तरी थोडा वेळ थांबा तुम्ही आमच्या केक खातपर्यंत.
हा रुईना असा घालून घ्यावा हवे,
रुई टोपी लाव.
मग रुई छान दिसते आणखी.
अरे लाव ना, लावा लागते ना.
लावणार आहे.
चांगलं.
तुला थोडंसंच पाहिजे ना, एवढूसा तुला तुला नाही पाहिजे ना? तुला नाही आवडत ना? चम्मच नाही आहे टुकू, चम्मच संपलं घरचे पूर्ण, हाताने खाना पडत.
आणि मला बी द्या ना केक, मी नाही खाऊ का?
देते ना, थांबा ना.
मला द्यान का नाही आज?
ठीक आहे.
हर वेळेस असंच होते. हा हा, मस्त स्वादिष्ट केक आला एकदम.
तो आजीला देऊन द्या.
अहो तेवढा नाही, तुझा देवा खाऊन काही नाही काही.
तर मी आता खातो मस्त केक.
हा, आता मी केक खातो. आता मी आहे ना केक खातो.
खाऊन बाया, हे बाया, खाऊन घे, खाऊन घे
केक एकदम स्वादिष्ट वाटत आहे आणि खूप छान वाटत आहे.
खाणं तर तोंडाला पाणी खायला सोडते.
खाऊन राहिलो.
तू नाही खात का आजी केक?
थोडंसं.
पोट भरून खाणं तर.
नाही बापा, मास नाही होत का. नाही भात कर बाया, खाऊन घे, खाऊन घे रे बाया.
रुही, तू केक खाते का?
ये इकडं. आता छोटीशी
तर मी आता केक खाऊन राहिलो. मस्त एकदम स्वादिष्टचा केक आणलाय.
केक आमच्या मित्राच्या डेअरीमधून आणलाय, तो स्वतःच बनवते, पैसे बी कमी घेते.
ॲड्रेस.
सगळेजण केक खाण्यात व्यस्त आहे आता. तर मित्रांनो, आता सगळ्याच्या केक खाऊन झालाय, आजीच्या पण झालाय. आजी बढिया खुश आहे, तिच्या जीवनात फर्स्ट टाइम birthday सेलिब्रेट केला. पहिलेच्या काळात कोणी त्याच्या birthday गिन त्याला सेलिब्रेट करायचं नाही होता, कारण की तेव्हा पैशाची कमी राहत होती, पण आता पैशाची कमी नाही म्हणून birthday सेलिब्रेट करतात. तर केक कापण्याचा तिसरा कारण आता सांगणार आहो मी, त्यासाठी ते मी आतमध्ये येतो, कारण सगळ्याच्या सामने बेकार आहे सांगणं, फालतू मग चिडवत राहते. तर काही वर्षाच्या अगोदर आम्ही 1 जानेवारीला भेटलो होतो, म्हणजे तरी आता 7 ते 8 वर्ष झाले. तर काही वर्षाच्या अगोदर म्हणजे 7 ते 8 वर्षाच्या अगोदर आम्ही 1 जानेवारीला भेटलो होतो. तेव्हापासूनच आमची लव्ह स्टोरी सुरू झाली आहे, बरोबर 1 जानेवारीपासून. म्हणून आम्ही 1 जानेवारीला केक कापतो. तर आजीच्या birthday पण हे घरी कोणाला माहीत नाही आहे आणि आम्ही तुम्हाला पण सगळ्यात पहिल्यांदाच सांगितलं.
पण हे घरी कोणालाही माहित नाही.
म्हणून केक कापण्याची 3 कारण होती, एक म्हणजे न्यू इयर, एक आजीच्या birthday आणि एक आमच्या म्हणजे आम्ही भेटलो होतो, लव्ह स्टोरी सुरू झाली. तर आमची लव्ह स्टोरी कोणत्या वर्षीपासनं सुरू झाली आणि आम्ही कसे काय इथपर्यंत पोहोचलो ते सगळं तुम्हाला हळूहळू माहीत होईलच. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि व्लॉग बघत राहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तोपर्यंत बाय बाय.